सोयगाव तालुक्यातील घोरकुंड गावात तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली आहे. गावकरी हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकत आहे, तर दुसरीकडे गावाच्या पाणीपुरवठा योजनेच्या विहिरीचे पाणी शेतकरी शेतीसाठी वापरत आहे. गावकऱ्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नसल्यामुळे तहसीलासमोर, पंचायत समितीसमोर घोरकुंड येथील शेकडो महिलांनी हंडा मोर्चा काढत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. सोयगाव तालुक्यात वनगाव घोरकुंड ग्रुप ग्रामपंचायत आहे. घोरकुंड गावासाठी पाणीपुरवठा योजनेची विहीर ही गोंदेगाव शिवारातील नदीकाठी वसंत भिका पाटील यांच्या शेताजवळ असून त्यांच्या दोन्ही मुलांनी काही दिवसांपासून घोरकुंड गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीतून पाणी उपसा करण्यास अडथळा निर्माण केला आहे. त्यामुळे गावात तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली असून हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. घोरकुंड गावातील गंभीर पाणी टंचाईच्या समस्या विरोधात गावातील महिला एकवटल्या आहेत.
दोन महिने झाले आम्ही इकून तिकून पाणी आणतोय. सगळे मुलांचे पोट आणि ते दुखत दुखत होते. किती दिवसापासून आम्हाला त्रास आहे त्यांचा पाण्याचा. एक दोन दिवस झाले चालू करते, दोन महिने झाले आता बंदच डायरेक्ट. किती दिवसाचा प्रयत्न करतोय आम्ही, आम्हाला कोणीच पाण्याचा न्याय देत नाहीये. आज आम्ही शेवट सगळे कामं सोडून इथे आलो. सकाळचं आम्ही येले, आमचं कोणी कानावर धरत नाहीये. चार दिवस झाले आमच्या घरचे माणसं ते सगळे इथे यायले उपोषणाला बसलेले. चार दिवस झाले उपोषणाला बसलेले, ते त्यांचं कोणीच कानावर धरत नाहीये. शेवट आम्हाला हा निर्णय घेणं पडला इथे येऊन. आता पुढे चालू उन्हाळा आला, आम्ही कसं करायचं पाण्याचं? आमच्या गावाजवळ काही जवळ काहीच नाहीये पाण्यासाठी. दवाखाना चालू आहे, मुलांना सगळे आजारी आहे गावामध्ये. चार दिवस झाले उपोषण चालू आहे, कोणी लक्ष देत नाहीये. कधीच पाणी पितोय आम्ही, अठ्ठावन्न वर्ष झाले.
गावामध्ये कोणी सुविधा नाही. गावामध्ये काहीच प्र- सुविधा नाही.
प्रशासन याच्याकडे सगळे दुर्लक्ष करतायत. साहेबांना फोन केला ते पण लक्ष देत नाहीये. सगळं करून बसलो आम्ही, आमच्यावर काहीच हे होत नाही. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे उद्याच प्यायला. नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं. नाही कुणाच्या.
India news T V twenty four करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.
Nagpur ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.